शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट असा बुंदी रायता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. तर चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
बुंदी रायता बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये एक वाटी दही घालत आहे. आता इथे दही जे आपण वापरत आहोत ते फ्रेश दही वापरायचं आहे. शिळं दही वापरू नका किंवा जास्त आंबट दही वापरू नका, फ्रेशच दही वापरायचं, म्हणजे बुंदी रायता जो आहे तो खूप छान असा होतो. आता हे दही आपण विस्कच्या साहाय्याने थोडंसं फेटून घेऊयात. ह्याच्यामध्ये दह्याच्या कुठल्याही प्रकारच्या अशा गाठी किंवा गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, त्यासाठी आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं स्मूथ दही तयार होईल आपलं. हे फेटून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, फक्त 1-1.5 चमचा इतकंच पाणी घालायचं आहे. आणि दही जे आहे ते आपलं खूप घट्ट आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यात पाणी घालत आहोत. तर हे बघा, हे आपलं अशा पद्धतीचं दही जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बुंदी घालत आहोत. खारी बुंदी आहे ही, तर ही घालत आहोत. अर्धी वाटी इतकी खारी बुंदी घालत आहोत. एकदा मिक्स करून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी छोटासा चमचा आहे तो अगदी अर्धा चमचा इतका चाट मसाला घालते. त्याचसोबत अर्धा चमचा इतका भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते. इथे मी ही पुदिन्याची पावडर घालते, अगदी अर्धा चमचा घालत आहे. ह्याने खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या रायत्याला, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरीही चालेल, पण मी घालते आहे, खूप छान लागतं त्याने. आणि थोडीशी मिरची पावडर, जास्त नाही, अगदी थोडीशी घालायची आहे. आता हे आपण एकदा मिक्स करून घेऊयात. ह्यातच आपण थोडीशी साखर घालणार आहोत, छोटा अर्धा चमचा इतका. ह्याने काय होईल, दह्याचा आंबटपणा थोडासा बॅलन्स व्हायला मदत होते, त्यामुळे आपण घालत आहोत. आपला झटपट असा मस्त बुंदी रायता जो आहे तो बनवून तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हळूहळू हा रायता जो आहे तो घट्ट होत जातो, जसजशी बुंदी फुगत जाते तसा रायता जो आहे तो घट्ट होत जातो. आता इथे गार्निशिंगसाठी आपण वरून थोडीशी बुंदी घालणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे हे, गार्निशिंगसाठी मी घालते.
त्यानंतर इथे थोडीशी मिरची पावडर जी आहे ती मी वरून टाकते आणि सर्वात शेवटी कोथिंबीर. तर इथे हा आपला मस्त असा बुंदी रायता जो आहे तो बनवून तयार आहे. खूप छान होतो आणि हा बनवल्यानंतर 10 ते 15 मिनटं तुम्ही असाच ठेवून द्या, म्हणजे जी बुंदी आहे त्याच्यामध्ये दही आपलं छान असं मुरतं आणि मग चवीला आणखीन छान लागतं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने झटपट असा बुंदी रायता नक्की बनवून पहा. तर इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आपलं हे पॅन व्यवस्थित गरम झालं की ह्यामध्ये धणे घालणार आहे. साधारणपणे पाव कप इतके धणे आहेत, त्याचसोबत पाव कप इतकं जिरं आहे. जितकं धणे तितकेच जिरं घ्यायचं आहे आणि त्याचसोबत 1 टेबलस्पून इतकं काळं मिरं आहे. हे सर्व आपल्याला बारीक गॅसवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच भाजायचं आहे, म्हणजे छान असं भाजलं जातं. इथे मी साधारणपणे एक 2 ते 3 मिनटं हे भाजून घेतलेलं आहे बारीक गॅसवर आणि खूप छान असा ह्याचा वास सुटलेला आहे, वास येतोय मस्त असा. आता आपण ह्याच्यामध्ये ओवा घालत आहोत. साधारणपणे 2 टेबलस्पून इतका ओवा घेतलेला आहे. हा सर्वात शेवटी घालायचा आहे कारण ओवा लगेच करपू शकतो, त्यामुळे हा नंतर घालायचा आहे. आणि ओवा घातल्यानंतर आपण आणखीन एक 40 ते 45 सेकंद फक्त हे भाजून घेणार आहोत. आता हे सर्व व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आपलं ओवा, जिरं, धणे आणि काळे मिरे हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्व थंड होऊन देऊयात. आपण जे मसाले भाजून घेतले होते ते व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हा मसाला जो आहे तो आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने आपण हे फिरवून घेतलेलं आहे. एकदम बारीक नाही झालेलं, अजून आपण फिरवणार आहोत, पण त्याआधी त्यामध्ये मी इथे एक छोटा चमचा इतकं हिंग घालते. छोटा चमचा हिंग, मीठ साधारणपणे 1 चमचा, इथे ही पुदिन्याची पावडर आहे ती 1 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून इतकं काळं मीठ मी थोडंसं फोडून घेतलेलं आहे. आता हे पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे आपलं सर्व जे आहे ते व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. हा आपला ताकाचा जो मसाला आहे तो बनवून तयार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा 1 टेबलस्पून इतकं सुंठ पावडर किंवा आल्याची पावडरसुद्धा घालू शकता. मी घातलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर हा जो मसाला आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे हा आपला ताकाचा जो मसाला आहे तो मी एका वाटीत काढलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा झालेला आहे. हा तुम्ही बनवून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये वगैरे स्टोअर करून ठेवू शकता. आरामात 4 ते 5 महिने हा राहतो, खराब होत नाही. आता आपण हा मसाला वापरून मसाला ताक कसं बनवायचं ते पाहूयात. इथे मी 1 ग्लास ताक घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. मी इथे छोटा चमचा इतकी साखर घालते आणि त्याचबरोबर आपला जो हा ताकाचा मसाला केलेला आहे तो हा छोटा चमचा आहे, हा अर्धा चमचा इतका ताकाचा मसाला टाकते. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. साखर आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. आता इथे आपले मसाला ताक जे आहे ते बनवून तयार आहे. सर्वात शेवटी मी ह्याला डेकोरेशनसाठी पुदिन्याचं पान ठेवते अशा पद्धतीने. आपण ह्याच्यात पुदिन्याची पावडर वगैरे पण घातलेली आहे, त्यामुळे खूप छान चव येते. तर इथे हा आपला ताकाचा मसाला आणि तो वापरून केलेला मसाला ताक दोन्हीही तयार आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप छान मसाला होतो. अगदी विकत ज्या पद्धतीचा आपण मसाला आणतो त्याच पद्धतीचा मसाला हा घरच्या घरी बनवून तयार होतो. दही बुत्ती कशी बनवायची ते पाहूयात. दही बुत्ती ही शरीराला थंड आहे, त्याचसोबत पचायला सुद्धा हलकी आहे. तुम्ही ही कधीही बनवू शकता. तुम्हाला जर हलका आहार घ्यायचा असेल तर तुम्ही दही बुत्ती बनवून नक्की ते घेऊ शकता. तर ती दही बुत्ती कशी बनवायची चला तर पाहूयात. इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण हा शिजवलेला भात घालणार आहोत. आता ह्याच्यासाठी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण मी इंद्रायणी तांदूळ वापरत आहे. तो थोडासा चिकट होतो त्याचा भात, त्यामुळे मी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. साधारणपणे 1.5 वाटी इतका मी भात घेतलेला आहे शिजवलेला. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये करायचं असेल त्या प्रमाणात घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात दही घालणार आहोत. दही शक्यतो ताजंच वापरा, आंबट दही वापरू नका. 3 ते 4 चमचे इतकं दही. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे दही घातल्यानंतर आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे, कारण हे मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्याच्यामुळे दूध घालणार आहे. तर ह्याच्या जागी तुम्ही दही घातलं तरीही चालेल, दूध घातलं तरीही चालेल.
आणि आपण भात शिजताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता घालण्याची गरज नाही. इथे हे आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी इंद्रायणी तांदूळ घेतला होता, त्याच्यामुळे जे आपलं दही आणि दूध जे आहे ते ह्या भातामध्ये छान असं मुरलेलं आहे. पण तुम्ही जर कोलम तांदूळ वापरला तर इतकं मुरत नाही. मग तुम्हाला कोलम तांदळाचा भात घेतला तर तुम्हाला दही आणि दुधाचं प्रमाण थोडंसं कमी लागेल. तर हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊयात. आपल्याला दहीबुत्तीला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी इथे एक मी थोडा छोटासा तडका पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत 1 चमचा इतकं. आता ह्याच्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आणि हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. इथे मी बारीक चिरून हिरवी मिरची घेतलेली आहे, तर ती घालायची आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. आता इथे मी फक्त जिरं वापरते, ह्याच्या जागी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरीसुद्धा घालू शकता, कढीपत्तासुद्धा घालू शकता आणि लाल मिरचीसुद्धा ह्याच्यात घालू शकता. आणि जिरं छान तडतडलं की गॅस बंद करूयात. आता जी ही तयार केलेली फोडणी आहे ती आपण ह्याच्यावर घालूयात. ह्यातच आपण कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत. फोडणी दिल्यानंतर आता आपण हे मिक्स करून घेऊयात. इथे हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. इथे आपली दहीबुत्ती जी आहे ती बनवून तयार आहे. तर सर्वात शेवटी वरून मी थोडीशी कोथिंबीर घालते गार्निशिंगसाठी. तर इथे आपली छान अशी दहीबुत्ती बनवून तयार आहे. असं म्हटलं जातं की जेवणाची सुरुवात ही दही भाताने करावी, पण नुसता दही भात खाण्यापेक्षा तुम्ही अशी ही दहीबुत्ती करू शकता. ही पचायला हलकी आहे. तुम्हाला रोजच्या जेवणाचा जरी कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीची दहीबुत्ती करून खाऊ शकता. अतिशय हलका आहार म्हणून सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.